किलो कोहळा मी घेतलेला आहे. तुम्ही जर कोहळा खात नसाल तर तुम्ही या जागी दुधी पण घेऊ शकता, पण कोहळा हा खूप पौष्टिक असतो, त्यामुळे तो 15 दिवसातून एकदा तरी खाल्ला गेला पाहिजे. कोहळ्याच्या ज्या बिया असतात त्या मी काढून घेतल्यात. आता आपल्याला त्याची जी मागची साल आहे ना ती सुद्धा काढून घ्यायची आहे. मी बिया काढून हा धुवून घेतलेला आहे. मागची साल काढून आपल्याला हा कोहळा जो आहे तो किसून घ्यायचा आहे. मी इथे कोहळा घेतलाय, तुम्ही ह्याच पद्धतीमध्ये दुधी घेऊन सुद्धा नाश्ता करू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्यासुद्धा घालू शकता. इथे आपल्याला किसणीवरती हा कोहळा जो आहे तो पहिला सगळा किसून घ्यायचा आहे. मी हा कोहळा पहिला सगळा किसून घेते. कोहळा किसून झाला की आपल्याला इथे अगदी छोटंसंच वाटण तयार करायचं आहे. मी इथे 4 हिरव्या मिरच्या घेतल्या, अर्धा इंच आलं, 5-6 लसणीच्या पाकळ्या, इथे मी छोटा एक चमचा जिरं घातले. पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. 2 चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मी मिक्सरला फिरवलेलं जे आपलं वाटण होतं ते घालून घेतलं. गॅस कमी ठेवून आपल्याला त्याचा कच्चेपणा जाईपर्यंतच 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक कांदा एकदम बारीक चिरून घेतला, तो घालून घेतला. कांदा आपल्याला जास्त मऊ नाही करायचा आहे, तर अगदी किंचितसा म्हणजेच त्याचा कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचा आहे. एक छोटा टमॅटो तो सुद्धा मी बारीक चिरून घातला. टमॅटो पण जास्त मऊ करायचा नाही, तर अर्धा मिनिटभरच त्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. हा कोहळा जो मी किसून घेतला होता तो मी हाताने दाबून त्याचं पाणी जे आहे ते सगळं काढून घेतलं आणि फक्त हा किसलेला कोहळा जो आहे तो मी घालून घेतला. तुम्ही जर इथे दुधी घेणार असाल तो सुद्धा तुम्ही दुधीचं पाणी हाताने दाबून दुधी घालून घ्या. पाण्याचा उपयोग पण आपण पुढे करणार आहोत. आपल्याला कोहळा घालून जास्त नाही परतायचा आहे, तर 1 ते 2 मिनिट तो कोहळा आपल्याला परतून ते मिश्रण गॅस बंद करून आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. इथे मी 1 कप घेतले गव्हाचं पीठ, पाव कप घेतलाय बारीक रवा. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला तो फिरवून घालू शकता. छोटा अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट घातलं. हिरवी मिरची घेतली, लाल तिखट म्हणून मी कमी घातलं. लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही हिरवी मिरची आपण घातली ती तुम्ही कमी करू शकता. जे मिश्रण आपण तयार करून घेतलं ते थंड करून मी घालून घेतलेलं आहे. कोहळ्याचं पाणी काढून ठेवलं होतं ते सुद्धा मी आता इथे घालून घेतले. पाणी घालून हे मिश्रण आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून छान बॅटर आपल्याला ह्याचं तयार करून घ्यायचं आहे. भजीच्या पिठा इतपतच आपल्याला हे पीठ सैल करायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. चमचे कोथिंबीर घातली, कोथिंबीर घालून सुद्धा आपल्याला ती मिक्स करून घ्यायची आहे.
तुम्ही इथे बघू शकता इतपत हे घट्ट असं आहे, ह्यापेक्षा जास्त सैल करू नका. तव्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही इथे तवा, पॅन काहीही घेऊ शकता. त्यावरती तुम्हाला जेवढे लहान मोठ्या साईजचे हवे आहे त्यानुसार तुम्ही हे 1-2 पळी घालून घ्या आणि आपल्याला हे पळीनेच असं पसरवून घ्यायचं आहे आणि शक्यतो जेवढं जमेल तेवढं पातळ करून घ्या. वरच्या साईडने पूर्णपणे कोरडा झाला की नंतर आपल्याला तो दुसऱ्या साईडने सुद्धा गॅसची फ्लेम मध्यम ठेवूनच शेकवून घ्यायचा आहे. तुम्ही बघाल तर दोन्ही साईडनी अगदी आपला हा गव्हाचा डोसा म्हणा, गव्हाचा चिला म्हणा तयार झालेला आहे. पुन्हा आपल्याला अगदी अर्धा चमचाभरच तेल घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक पळी दोन पळी तुम्ही हे मिश्रण घालून घ्या आणि पळीनेच असं पसरवून घ्या. खूप पटापट हे चिला जे आहे गव्हाच्या पिठाचे ते तयार होतात आणि चवीला तर खूपच हे छान लागतात. तुम्हाला जर हवं असल्यास वरून तुम्ही तेलसुद्धा पुन्हा लावू शकता. तुम्ही इथे बघू शकता अगदी किती पटकन आपला हा दुसरासुद्धा गव्हाच्या पिठाचा पौष्टिक आपण इथे कोवळा घालून किती छान असा चिला केलेला आहे. तुम्ही या जागी दुधीसुद्धा घाला किंवा तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा घालू शकता.
रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.